मुंबईवरून आता गावाला निघालेलो आहोत. तर सकाळचे आता आठ वाजलेले आहेत. राम नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही मुंबईवरून आता गावाला निघालेलो आहोत आणि रस्त्याने आम्ही देवदर्शन बी घेणार आहोत. तर देवदर्शनाला कुठे कुठे जाणार आहोत तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. दोन तीन दिवसापासून आम्ही सारखं फिरत आहोत आणि व्हिडिओ बी आपले टायमावर येत नाहीत, कारण की गावाला आल्याच्या नंतर आणि नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं आपल्याला व्हिडिओ लेट येणार आहेत आणि थोड्या दिवसामध्ये आपले कंटिन्यू व्हिडिओ राहतील. आणि आपला प्रवास बी चालू आहे, इकडे तिकडे फिरणं चालू आहे मुलांना सुट्टी असल्यामुळं. आणि ओम ओम तू कुठे गेला होता रे?
हम्म.
<laughs> तू कुठे गेला होता?
आ?
आत्याच्या घरी आला होता ना?
हा.
तर आता आम्ही मुंबईवरून गावाला चाललेलो आहोत.
पडायचं का परत?
आता म्हणजे छोट्या नंदाच्या घरी आलेलो होतो, दोन दिवस तिथंच थांबलो.
हे बघ,
आणि ओमला आत्याच्या मुलाने काय दिलंय, गाडी दिली आहे ना अबू, रिमोट गाडी दिली त्याला.
रिमोट गाडी.
खूप दिवसापासून रिमोट गाडी पाहिजे होते, त्याच्या दादाने दिली त्याला गाडी आता. आणि इतकं आप्पानी <laughs> आप्पा बोलतो तो दादाला आहे ना,
आपण चालच्या पण पाणी भरायचं पण आहे.
हा ते चार्जर करायचं, त्यानंतर त्याला लाइटिंग लागण्यासाठी त्यात पाणी भरायचं. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल तो खेळत असताना आणि पाणी भरताना,
आणि तिथे धूल बी असतो, धूल.
हा त्याच्यामध्ये धूर पण निघतो ना.
हा.
खूप दिवसापासून चाललं होतं, त्याला रिमोट गाडी पाहिजे होती, पण आम्ही म्हणायचो का तुझा दादा घेईल. तर फायनली दादानी बी गाडी घेतलेली आहे आणि दोन दिवस मुंबईला थांबलो आणि आता गावाला निघालेलो आहोत.
आणि आ- आणि तुझा नवा फोन आहे,
हा माझा नवा फोन आहे. आम्ही मुंबईलाच आल्याच्या म्हणजे सोनू दादानीच अगोदरच घेऊन ठेवलेला होता मोबाईल, आणि त्या म्हणजे पहिला मोबाईल खराब झाला.
नवा फोन, नवा फोन.
कोणता रे? नवा फोन रेडमी ट्वेल्व ना.
हा
तुला आवडला हा नवीन मोबाईल?
हा.
तर पहिल्या मोबाईलमध्ये क्लॅरिटी येत नव्हती आणि तो खराब बी झालेला होता, त्यामुळे आपण आता नवीन मोबाईल घेतलेला आहे आणि त्यावरच आपण आता व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. लयच थाल पलती बाबा इकडून तिकडं, काय करावा.
थाल नाही.
ओमला इतकं म्हणजे आवडती थार. पण ओम तुला त्या दीदीने सांगितलं ना, तू मोठा हो नंतर पैसे कमवून आणि नंतर थार घे, असं बोलली होती ना ती दीदी?
आरोही दीदी बोलली ना तुला?
आरोही दीदी बोलली होती ना.
मग तागोला घुमते.
हा ना, घुमती ना ती थार. काय म्हणतात मग तुम्ही गाडीचा?
मी होय, मी गाडी चालवतोय.
आता फिरायचं म्हणल्यानंतर झोप बी कमी होणार, त्रास बी होणार.
नाही माझे होय, तुम्ही उठत नाहीत लवकर, न उठल्यामुळे प्रॉब्लेम होतात.
सकाळी उठण्याचं मन होत नाही आणि लेट झाल्याच्या नंतर
तुम्हाला मी उठायला म्हणजे मीच लवकर उठायचं म्हणले नाही चालत ना ते. तुम्ही लवकर उठलं पाहिजे, तसं तुम्ही उठत नाही. नाही उठल्यामुळे मग मलाच उठायचं, गाडी चालवायची.
आणि दुसऱ्याच्या घरामध्ये काही सुचत बी नाही काय करावं, त्यामुळं मग सगळे उठल्याच नंतर आम्ही बी उठलो, तरी बी आज लवकर निघलो. आज लय धुकं पडलंय, पाऊस येतो का काय काय ना काही वातावरण.
नाही नाही, रात दिव सकाळी असं दिसतं, कारण हा पूर्ण काय आहे, पॉल्युशन आहे ना,
हम्म.
हे पूर्ण पॉल्युशन आहे. आणि सकाळी वातावरण फ्रेश असतं, पॉल्युशन दिसतं. ज्यादा ऊन पडलं का ते दिसणार नाही, एवढंच होतं.
हम्म. आता लोणावळा, पनवेल, पनवेल येणार आता. पहिलं आम्ही पनवेलला राहत होतो पाच सहा वर्ष आहे इकडे.
आठ वाजले ना. खारघरला तीन वर्ष, नंतर पनवेलला सहा वर्ष,
हा, पनवेलला ना. हा. आणि आता बँगलोरला. आता बँगलोरला काय माहित किती वर्ष राहत होतो आम्ही.
बँगलोरला पाहू थोडं भगवंतानी साथ दिली तर सहा वर्ष निघून जाते, तिथं टेन्शन नाही राहायचं.
हम्म. पनवेल मध्ये पंचमुखी हनुमानाचं मंदिर आहे, तर तेथे आपण आता दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत.
चला चला चला
चला मग.
चला चला.
ओम टनल आलेले.
मग तू ब्लॉग मला फोन देत नाही.
आले बापले, बघ ना टनल किती हे लाइटिंग आहे.
मग फोन दे.
अंधेरा झाला, अंधेरा झाला. बघ बघ बघ, ती गाड्याची कशी लाइटिंग लागली बघ, छान दिसतंय ना. बघ आता अंधेरा गेला, ऊन पडलं आता, माहित का, आहे ना. आज पण वेगळंच वातावरण आहे बघ, लयच धुकं आहे.
पॉल्युशन.
दे.
पाऊस होणार आहे, पाऊस आपण गावाला गेल्यावर. ए ते बघ ना बाबू, ते बघ ना केवढी गाडी आहे ती बघ. थार आहे काय ती?
ए नाही, मला काय माहिती.
मग काय आहे? आणि किती डोंगर बघ ना, डोंगरावर झाड पण नाहीत आता, सुकलेत सगळे झाड.
आता आपण पनवेल क्रॉस केलेला आहे आणि आता मुंबईच्या बाहेर पडलेलो आहोत आपण. आता खालापूर, देहू रोड आणि कोल्हापूर.
देहू रोड कोल्हापूर.
आपल्याला आता कुठं जायचंय?
देहू
देहूला जायचंय. तर किती किलोमीटर आहे ते बघितलं आपण?
शंभर किलोमीटर.
तर आपल्याला दीड घंटा लागेल. आपल्याला आता खंडाळा घाट लागलेला आहे. आणि बघा ना, म्हणजे पाऊस कमी असल्यामुळं झाड सगळे सुकलेले आहेत आता आणि उन्हाळा सुरू झालेला आहे. तर खंडाळा घाट तुम्ही बघू शकता.
चैत्र चैत्र पालवी फुटेल ना आता.
हा, इथून पुढं ना.
हम्म.
ये.
पानगळती सुरू आहे आता.
तर इकडं आता काय ट्रॅफिक नाही हायवे रोडला आहे ना, खाली होतं पण इकडं वरती नाही दिसत ना.
नाही ट्रॉफिक होतं ना खाली, वरती बी काय सांगता येत नाही, लागायला बसली म्हणलं मग ट्रॉफिक लागेल.
हा, लागलं परत ते नव्हतं दिसत. इकडचा खंडाळा घाटामधला हा जुना रोड आहे आणि इकडं इकडं एक्सप्रेस आहे. तर इतकी ट्रॅफिक जाम झालेला आहे, कुठं ऍक्सिडेंट झाला की काय काहीच माहीत नाही. पण एक घंट्यापासून सारख्या गाड्या म्हणजे थांबलेल्याच आहेत. थोडं थोडं चालायचं थांबायचं चालू आहे आणि चालायला बी तकलीफ होऊ राहिलेली आहे खंडाळ्याच्या घाटामध्ये. तर इकडून बघा कोणी मागं चाललंय परत रिटर्न, कोणी पुढं चाललेलं आहे. पुढं काय झालंय ते काही माहीतच नाही. ट्रॅफिक मधून म्हणलं आता निघलोत काय नाही, इकडं पण तितक्याच गाड्या.
हा म्हणलं लोणावळा आला ना आता.
तुकाराम महाराजाचं मुख्य मंदिर देहू गाव या इथे आहे. देहू या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपण आता संत तुकाराम महाराजाच्या संस्थानावर इथं महाद्वार आहे. तर आपण आता दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जाऊया. आणि इकडं ओमला काय लावायचं चालू? ओमने इथं आता टीका लावला. तुम्हाला
हा हा लावा.
हा लावे ना. छान छान.
हो नाही म्हणलो आता आडाच झाला मध्ये.
हम्म. नाही का?
आतून आलो
चला आता आपण आता दर्शन घेण्यासाठी आपण मंदिरामध्ये जाऊया.
तर इथं तुकाराम महाराजाचं आतमध्ये मंदिर आहे आणि तुम्हाला समोर हा राम मंदिर आहे. तर आता एवढ्या तुकाराम महाराजाचं आपलं आता दर्शन झालेलं आहे. तर आपल्याला आळंदीला जायचं आहे. चला मग आपण आता आळंदीला जाऊया. तर गाडी शर्यतीसाठी इथे बघा पुण्यामध्ये बैलाच्या शर्यती चालतात आणि त्यासमोर घोडी बी चाल पळते आणि त्यानंतर मागून हा मागून बैल पळतात.
घोडी पुढे पळत असते.
तर कुठंतरी स्पर्धेसाठी चाललेले आहे टेम्पो मध्ये बैल.
वरती गाडा आहे छोटा.
हा इंद्रायणी काठी विजयस्तंभ.
हम्म. दाखव इथून दिसतं मग सगळं कसं.
पाणी थोडंच आहे पण आता पाणी थोडंच आहे म्हणलं.
हा
इंद्रायणी काठी हा गाणं आहे ना काहीतरी.
पार्किंगला जागा नाही
आता आतमध्येच पार्किंग लावावं लागेल.
तिथंच करावं लागेल पार्किंग. ते पैसे घेतो हे नाही का नंतर नाही लागेल ना.
हम्म. तर आपण आता आळंदीला आलेलो आहोत आणि गाडी पार्किंगला करूया आणि त्यानंतर दर्शनाला जाऊया आपण. आता आळंदीत आलेलो आहोत, तर चला मग आपण आता दर्शनाला जाऊया. चला आपण आता पाय धुवून दर्शनाला जाऊया. तर आळंदीमधला हा पूर्ण परिसर तुम्ही बघू शकतात बाहेरचा. इकडं मंदिर आहे आणि पूर्ण हा परिसर आळंदीचा आहे. मेन एस आहे. पण चांगलं नाही नुसतं थोडंसं हात धुवायचे, पाय धुवायचे. आत नको जाऊ, पायरी आहे ना खाली. चला आता आपण मंदिरात जाऊया दर्शनाला.
पेढे सत्तर, प्रसाद सत्तर. पैसे देवाला आल्यानंतर द्या. नैवेद्य आत एक घेतात, एक तुम्हाला मिळेल. तुम्हाला एक देऊ ना?
आम्ही सगळे.
तर आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत. प्रवेशद्वार आहे मंदिराचा. तर ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी आलेलो आहोत. तर चला दर्शनाला जाऊया.
तर ज्ञानेश्वर महाराजांचं इथे मंदिर आहे.
समोर आहे ना, इथूनच गेलेलं.
असं. चला मग आता ज्ञानेश्वर महाराजांचा समाधीचं दर्शन आता झालेलं आहे. तर आपल्याला आत काय शूट करता.
आपलं दर्शन एकदम उत्तम झालं. कारण खरं म्हणजे सांगायचं इच्छा होती आमची की ज्ञानेश्वर.
तर सिद्धेश्वर मंदिरामधलं हे आतमधलं दर्शन घेताना बाहेर टी व्हीमध्ये पाहायला मिळतं, आतमध्ये शूट करता येत नाही.
हे पिंपळा झाड खूप पुराणं आहे.
आणि हे पिंपळाचं झाड आहे, खूप पुराणं आहे आणि इथं प्रत्येकजण श्रद्धे भावनेने पूजा केली जाते इथे. तर आपल्याला ज्ञानेश्वरी घ्यायची आहे.
ज्ञानेश्वरीमध्ये अजून काही प्रकार आहे?
नाही, हे आत्ता कसं माहिती आहे, भाषा तुम्हाला चेंज होईल. त्या अलीकडे
भावार्थ ज्ञानेश्वरी सार आणि भावार्थ ज्ञानेश्वरीमध्ये
सार्थ ज्ञानेश्वर तेच आहे. भावार्थ म्हणजे त्याचा प- अर्थ सांगितला. ज्ञानेश्वरी एक आहे.
तर आपण आता ज्ञानेश्वर महाराजांचं ज्ञानेश्वरी घेणार आहोत.
त्या वेळेचा अर्थ इकडे आणि त्याचं एका खाली आहे.
वरून संस्कृत आहे आणि खाली हे आहे ना. तर साहेबांनी आता ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी घेतलेले आहे. वाचताना
तुला माहिती आहे ना, आपण जेवढा टाइम भेटेल तेवढं करायचं. होय.
त्याचे काही एक ओळी वाचून.
तर ज्ञानेश्वर महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये ही समाधीचं फोटो आहे. आपल्याला आतमध्ये काय शूट करता आलेलं नाही.
कसं आहे आता जे शॉप केले तो वापस येताना दाखवतो.
हा, आतमध्ये असंच होतं ना. चला मग आपल्या घरी आता ज्ञानेश्वरी आलेली आहे. तर आपण आता वाचन करूया जेवढं होईल तेवढं. हा बेटा, सुट्टी आहे तर वाचून घ्यायची, मग उन्हाळा येतो. हा. <laughs> तर सुवर्ण पिंपळ याला प्रदक्षिणा घातल्या जातात.
प्रदक्षिणा हे भक्त सुवर्ण संत श्री ज्ञानदेव महाराजांच्या मातोश्रीवर याला श्री प्रदक्षिणा घातल्या, तोच हा प्राचीन सुवर्ण.
चल चला मग आपण प्रदक्षिणा घालूया.
ओमला काय घ्यायचं?
मला फोटो घ्यायचा तुमचं काय चाललंय?
कोणता मोठा घ्यायचा का छोटा?
ज्ञानेश्वर महाराज मोठाच घ्यायचा तुम्हाला जे घ्यायचं
ते बघ, ते सगळ्यात वरचा कसं आहे मग?
ह्यो आहे का ह्यो?
हा हा ते ब्लॅक कलरचं पाठीमागचं आहे.
तो मोठा हा घ्यायचा किंवा हा.
हा ते दोन नंबरचं मग
मावशी ते फोटो कितला आहे?
Bubble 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 bubble.
तो ना दाखव बरं. मला ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घ्यायचं होतं, दर्शन भेटलं आपल्याला. ज्ञानेश्वरी घ्यायची होती, ज्ञानेश्वरी भेटली.
हे बघ आई,
काय रे? आणि ओमनी काय घेतलं?
ना
पिचकारी. हा होली, आता होली रंगपंचमी आली.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजाचं दर्शन झालं, ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन झालं.
होली नाहीये, होली.
मुलांना भुका लागलेल्या आहेत. दुपारचे तीन वाजलेले आहेत. तर स्टोन वूडमध्ये आपण वुड्समध्ये मुलं आमच्या समोर म्हणजे पुढे गेलेत बघा, जाऊन बसले. तुम्हाला दाखवते कुठं बसले कार्टून बघ, मध्ये बसले.
मध्ये बसले
ऑर्डर चालू आहे त्यांची. हा काय घेतात काय माहित. ओम
बाबा इकडं.
तिथं इतक्या पुढं नको.
नको बरं आहे. काय काय मागवलं?
काही नाही मागितलं. हे तुम्हाला खायची का दाल भट्टी राजस्थानी?
आले काय चाललंय ओमलाचे?
हे बघ फॅन.
फॅन आहे इकडं. मग तू फॅनच्या समोर बसला हवाला. अ आपण घेतलं असतं वाढून.
बरोबर.
हा पुसून घेतलं का प्लेट?
हा पुसलं
कशाची भाजी आहे?
महाराजा पेशल
कोणती माऊली?
महाराजा पनीर आणि काजू मिक्स.
त्याला काय बोलतात?
महाराजा स्पेशल.
अच्छा, आता मुलींच्या आवडीची भाजी आहे, बघूत आपण कशी काय टेस्ट करून. मला वाटलं फुलंच आहे काय काय ना.
गाजराच
बघा कशी आयडिया आहे. ओमराजेंना तर किती भाजी दिली बाबा. खातान का तुम्ही? राजे तुम्ही खातान का? तर आता सर्वांना भुका लागलेल्या आहेत आणि चला मग आपण आता सर्वजण जेवण करूया. कोणी काय बोलायला तयार नाही. बघा ना, ओमला पण एनर्जी आली त्याच्यामुळे ते कसा नाचतोय होती का
नाही. ओमला होती रे आज एनर्जी, आज होती त्याला एनर्जी. काल सुकलेला होता तो, आज मानूरला जायचंय ना त्यामुळे फ्रेश येतो.
आज काय. हा आणि काल सीटाच्या खाली उतरत नव्हता, आज नुसता उड्या मारतोय पार डोक्यापर्यंत.
हम्म उड्या मारतोय, एकदा पडलाय
तीनदा पडलाय.
हे तुम्ही लाईट दाटत आहे पल्लेवर.
मग डाटा नाही. अरे बाबा लागेल ना डाटा, मग तर काय करू मग?
मग दाटन मग मी मग मी काय करीन, टाय फुटीन.
आणि अयो, एवढी ताकद आली का तुझ्यात?
हा बापू, टायर फुटी नको रे बाबा.
हं? तर आता एवढ्याच ओमचं जेवण झाले, त्याच्यामुळे ओम इतका उड्या मारतोय ना. आणि अदुगर तर एका
मग तू नवा फोन दे मला बघायला, बघायला दे नवा फोन.
हा हा वैष्णवी, आता गावाकडे जायचं का फिरायचं अजून?
गावाकडे.
गावाकडे जाय,
आता नाही फिरायचं.
बाद झालं आता.
हा बस.